हॅलो फ्रेंड्स, prayagainstitute या एज्युकेशनल चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत आहे. आपल्या आजच्या लेक्चर्समध्ये आपण केंद्र समूह साधन केंद्र समन्वयक यामधील आपण पार्ट या ठिकाणी थर्टीन पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, क्वालिटी क्वेश्चन्स आहे टेन टू ट्वेल्वपर्यंत. शेवटी तुमच्यासाठी क्वेश्चन्स दिलेला आहे. नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि जुने असाल तर इतरांना शेअर करायला विसरू नका. ठीक आहे, तर आपण आपल्या क्वेश्चनकडे जाऊया. यामध्ये बघा, राष्ट्रीय बाल हक्क संरक्षण आयोग अधिनियम दोन हजार पाच अंतर्गत केव्हा तो स्थापन करण्यात आला. अधिनियम दोन हजार पाचचा आहे, परंतु तो राष्ट्रीय बाल हक्क संरक्षण आयोग कलम तीन नुसार राष्ट्रीय बाल हक्क संरक्षण आयोग आपल्याला बाल हक्क संरक्षण आयोग अधिनियम दोन हजार पाचचा आहे, त्याच्यानुसार राष्ट्रीय बाल हक्क संरक्षण आयोग आपण केव्हा स्थापन करण्यात आलेला आहे असा प्रश्न या ठिकाणी देण्यात आलेला आहे. पाच मार्च दोन हजार सात रोजी कलम तीन अन्वये हा आयोग स्थापन करण्यात आलेला आहे. ठीक आहे, तर यामध्ये जुलै दोन हजार सातमध्ये कलम सतरा अन्वये, ठीक आहे, लक्षात राहू द्या, कलम सतरा अन्वये राज्य बाल हक्क संरक्षण आयोग स्थापन करण्यात आलेला आहे. ठीक आहे, तर हे सुद्धा मुद्दे आपण लक्षात घ्यायचे आहेत. त्यामध्ये N C P C R असं आपण याला म्हणतो. N C P C R म्हणजेच त्या ठिकाणी नॅशनल कौन्सिल आहे याच्यामध्ये, आणि S C P C R म्हटलं की तो राज्य याच्या संबंधित आहे. ठीक आहे, तर सर्वात महत्त्वाची एक गोष्ट यामध्ये अशी आहे, दोन्ही गोष्टी आपण बाल हक्क संरक्षण आयोगाच्या कलम तीन आणि कलम सतरा यानुसार अनुक्रमे स्थापन केलेल्या आहेत. अधिनियम दोन हजार पाचचा आहे. ठीक आहे, लागू झाला म्हणजेच आयोग स्थापन करण्यात आला त्याला अनुसरून पाच मार्च दोन हजार सातमध्ये तो देखील राष्ट्रीय. ओके, आता यावरती आपण काही नोट्स दिलेली आहे, त्यामध्ये सुद्धा आपण ते अपडेट करून घेऊ शकता. जुलै दोन हजार सातमध्ये S C P C R झालेला आहे. आता दोन्हीमध्ये एक महत्त्वाची गोष्ट तुम्हाला या ठिकाणी सांगायची आहे, त्याच्यावरती प्रश्न तयार होत आहे, त्यामुळं नोट डाऊन करून घ्या. अध्यक्ष एन सी पी सी आरचे आहेत, हे पासष्ट वर्ष किंवा तीन वर्ष पदावरती राहू शकतात, म्हणजे वय वर्ष वय वर्ष पासष्ट वर्षापर्यंत आणि कालावधी तीन वर्षापर्यंत पदावरती राहू शकतात आणि दोन वेळेस कमीत कमी ते त्यांना अध्यक्ष किंवा सदस्य म्हणून बनता येत असतं. नेक्स्ट क्वेश्चन या ठिकाणी आहे, राष्ट्रीय बाल हक्क संरक्षण आयोग व सदस्य यांना पदावरून दूर कोण करतं? पदावरून दूर करण्याकरता केंद्र सरकार हे या ठिकाणी महत्त्वाची भूमिका बजावत असतं. हे सर्वात महत्त्वाची गोष्ट आपण या ठिकाणी लक्षात घ्यायची आहे, कारण यामध्ये तो दिवाळखोर असेल किंवा असक्षम असेल, मनोविकल असेल किंवा तुरुंगवासाची शिक्षा हा त्या ठिकाणी भोगलेला असेल, अशा या अध्यक्षाला पदावर राहता येत नाही, म्हणून त्यांना पदावरून दूर करण्याकरिता या ठिकाणी केंद्र सरकार हे तितकंच त्यामध्ये बांधील असतं. ठीक आहे, तर यामध्ये बालकल्याण क्षेत्रातील अध्यक्ष यामध्ये असतो, म्हणजेच केंद्र शासनाकडून महिला व बालविकास मंत्र्याची अध्यक्ष म्हणून त्या ठिकाणी स्थापना, त्या नियुक्ती केंद्र शासनाने त्रिसदस्यीय निवड मंडळामार्फत केलेली असते. हे सुद्धा त्या ठिकाणी लक्षात घ्या, हे क्वेश्चन आपल्याला विचारला जाऊ शकतो. आता आपल्या दोनच क्वेश्चनमधून आपण जवळपास चार ते पाच क्वेश्चन्स या ठिकाणी आपले थोडक्यात झालेली आहेत, पण बोलता बोलता व्हिडिओ पॉज करून आपण नोट डाऊन करून घेत चला, कारण यावरती सुद्धा क्वेश्चन हे बनत असतात. ठीक आहे, तर पुढचा क्वेश्चन बघा, राष्ट्रीय भारतीय सैनिक महाविद्यालयात राष्ट्रीय भारतीय सैनिक महाविद्यालयात एकूण किती विद्यार्थ्यांची प्रतिवर्षी महाराष्ट्रातून निवड केली जाते? तर बघा, दोन सत्रामध्ये, सत्र दोन असतात, जून आणि डिसेंबर, तर जून आणि डिसेंबरमध्ये हे एक्झाम होत असतात. इयत्ता सातवीपर्यंत शिक्षण पूर्ण होणे हे आवश्यक आहे. आठवीपासून दहावी व त्यामध्ये आणि अकरावीपासून बारावी अशा स्वरूपामध्ये याचं शिक्षण हे घेतलेलं असतं. म्हणजे आठवीपासून सुरू होतं ते बारावीपर्यंत ते त्या ठिकाणी पाच वर्ष हे प्रशिक्षण त्या ठिकाणी दिलं जातं. हे प्रशिक्षण डेहराडून या डेहराडून या ठिकाणी देण्यात येत असतं. आता हे शिक्षण देत असताना महाराष्ट्रातून जूनमध्ये दोन विद्यार्थी आणि डिसेंबरच्या सत्रामधून दोन विद्यार्थी असे एकूण चार विद्यार्थ्यांचं त्या ठिकाणी सिलेक्शन केलं जातं आणि प्रतिवर्ष फक्त आणि फक्त चारच वर्षांचं निव चारच विद्यार्थ्यांची निवड करून राष्ट्रीय भारतीय सैनिक महाविद्यालयामध्ये गुणवंत विद्यार्थ्यांना शिक्षण त्या ठिकाणी दिलं जा दिलं जातं. महाराष्ट्रातून हे सरकारी शिष्यवृत्ती म्हणून चार व्यक्ती चार विद्यार्थ्यांची निवड ही त्या ठिकाणी केलेली असते. पाच वर्ष प्रशिक्षण त्यांना त्या ठिकाणी डेहराडून या ठिकाणी दिलं जातं. तर हे सुद्धा क्वेश्चन तयार होऊ शकतो. तर त्यामुळे संबंधित बरेच क्वेश्चन्स आपले तयार होत आहेत. हे क्वेश्चन्स आपण त्या ठिकाणी लक्षात ठेवायची आहेत. पुढचा प्रश्न आता आपण बघणार आहोत, पाचवी व आठवी शिष्यवृत्ती परीक्षा पात्र झाल्यावर किती महिन्यांची प्रतिवर्षी शिष्यवृत्ती मिळते? म्हणजे बघा, पाचवी आणि आठवीची स्कॉलरशिप सुरू झालेली आहे विद्यार्थ्यांना. आता ही जी स्कॉलरशिप सुरू झालेली आहे, विद्यार्थी परीक्षा देतात, परीक्षा दिल्यानंतर त्यामध्ये पासही होतात, काही विद्यार्थी पात्रही होतात आणि काही विद्यार्थी हे शिष्यवृत्ती धारक म्हणून ओळखले जातात. तर पात्र विद्यार्थी हे शिष्यवृत्ती धारक म्हणून मेरिट लिस्टमध्ये आले पाहिजे किंवा त्या स्कॉलरशिपच्या रकमेमध्ये बसले पाहिजे. मग त्यासाठी त्यांना दहा महिने म्हणजे एक वर्षामध्ये बारा महिने असतात, परंतु दहाच महिन्याकरिता ही स्कॉलरशिप त्यांना देण्यात येत असते. ठीक आहे, तर ही स्कॉलरशिप त्यांना दहा महिन्याकरिताच पुरवण्यात आलेली आहे. त्यामुळं हे लक्षात घ्या, गुणवान विद्यार्थ्यांना एक प्रोत्साहन देण्याकरिता ही योजना त्या ठिकाणी तयार केली गेलेली आहे. पुढचा प्रश्न बघा, बेगम हजरत महल राष्ट्रीय शिष्यवृत्ती योजना कोणाकरिता आहे? तर बेगम हजरत महल ही राष्ट्रीय शिष्यवृत्ती योजना जी आहे ही अल्पसंख्याक विद्यार्थ्यांकरिता करण्यात आलेली आहे. अटल बिहारी वाजपेयी अटल बिहारी वाजपेयी यांनी अटल बिहारी वाजपेयी यांनी ही योजना जी आहे ही योजना तीन मे दोन हजार तीन रोजी तीन मे दोन हजार तीन रोजी सुरू केली होती. दोन हजार एकवीस आणि बावीसपासून ही योजना नववी ते बारावीच्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा सुरू केलेली आहे. पण हे सर्वात महत्त्वाची एक गोष्ट यामध्ये आहे की ही योजना फक्त आणि फक्त अल्पसंख्याक मुलींसाठीच आहे. ओके, मग यामध्ये नववी ते दहावीच्या विद्यार्थ्यांना प्रतिवर्ष पाच हजार रुपयाची शिष्यवृत्ती यामध्ये मिळते आणि अकरावी ते बारावीच्या विद्यार्थ्यांना सहा हजार रुपयाची शिष्यवृत्ती या ठिकाणी त्यांना मिळत असते. हे सुद्धा महत्त्वाचे मुद्दे नोट डाऊन करून घ्या. नववी ते बारावीपर्यंतच्या विद्यार्थ्यांना यामध्ये इन्सर्ट करण्यात आलं एकवीस बावीसमध्ये आणि तीन मे दोन हजार तीनपासून ही योजना आठवीपर्यंत त्या ठिकाणी सुरू होती. आता पुढचा महत्त्वाचा प्रश्न आणखीन आपण एक बघणार आहोत की महारा महात्मा फुले शिक्षण हमी केंद्र सर्व शिक्षा अभियानातून कोणाकरिता सुरू केलेली आहेत? तर ही जी महात्मा फुले शिक्षण हमी केंद्र आहेत हे ऊसतोड कामगारांच्या पाल्यांकरिता सुरू केलेली आहे. कारण महाराष्ट्रामध्ये बराचसा जो वर्ग आहे तो ऊसतोड कामगार म्हणून सप्टेंबरपासून ते मार्च एप्रिलपर्यंत ऊसतोडीसाठी जातात आणि सप्टेंबरमध्येच या महात्मा फुले शिक्षण हमी केंद्र सप्टेंबरमध्येच ह्या काय होत असतात, चालू होत असतात आणि यालाच आपण एक प्रकारे साखर शाळा म्हणून सुद्धा संबोधतो. मग ह्या साखर शाळा ज्या आहेत ह्या वसतिगृहा स्वरूपात सप्टेंबरमध्ये चालू करण्यात येत असतात आणि हे ऊसतोड कामगारांच्या विद्यार्थ्यांच्या पाल्यांकरिता असते. पुढचा प्रश्न आहे, विद्यार्थी प्राथमिक शाळेतील पहिली ते सातवीच्या सर्व विद्यार्थ्यांना या ठिकाणी पहिली ते सातवीच्या सर्व विद्यार्थ्यांना मोफत पाठ्यपुस्तके देण्यात सुरुवात झालेली आहे. तर मोफत पाठ्यपुस्तके देण्यात सुरुवात केव्हा झालेली आहे? तर दोन हजार चार आणि पाचमध्ये त्यांनाही मोफत पाठ्यपुस्तके देण्यासाठी सुरुवात झालेली आहे. बालवाडी शाळा केव्हापासून सुरू करण्यात आलेल्या आहेत? तर बालवाडी शाळा या एकोणावीसशे अठ्ठ्याहत्तरपासून सुरू करण्यात आलेल्या आहेत. सर्वात महत्त्वाचा क्वेश्चन आपण या ठिकाणी लक्षात घ्यायचा आहे. यामध्ये दोन हजार चार पाचमध्ये जे आपण बघितलं, हे चार पाचमध्ये एस एस एमधून पहिली ते आठवीसाठी मोफत पाठ्यपुस्तके दिली जातात. मग बालवाडीसाठी एकोणावीसशे अठ्ठ्याहत्तरपासून सुरू केली. आता शासकीय विद्यानिकेतन ग्रामीण भागातील मुलांना उत्तम संधी मिळवून देण्याकरिता सुरू करण्यात आलेलं आहे. हे एकोणावीसशे सहासष्ट ते सदुसष्टमध्ये आहे. तर यामध्ये धुळे असेल किंवा छत्रपती संभाजीनगर असेल किंवा तसेच त्यासोबत पुसे पुसेगाव असेल. पुसेगाव म्हणजेच सातारा विभागासाठी आहे. ठीक आहे, हे मुद्दे नोट डाऊन करून घ्या. पुन्हा केळापूर आहे. केळापूर जे आहे हे यवतमाळमध्ये आहे. म्हणजे अशा काही ठिकाणी शासकीय विद्यानिकेतन आहेत आणि हे मुलांकरिता असतात, हे सुद्धा लक्षात घ्या. हे मुलांकरिता असतात आणि त्यांना त्या ठिकाणी गुणवान विद्यार्थ्यांना एक चांगल्या शिक्षणाची संधी मिळावी म्हणून. तर हे एक चिखलदरा आहे विदर्भाचं एक सेंटर म्हणून, जळगाव खानदेशकडचं धुळे आहे, मराठवाड्याचं <clears throat> संभाजीनगर आहे, सातारा विभागातून पुसेगाव म्हणून आहे आणि यवतमाळ विभागातून केळापूरचा आहे. पाचवीमध्ये या ठिकाणी त्यांना प्रवेश दिला जात असतो. आदिवासी विभागामार्फत चालविण्यात येणाऱ्या आश्रमशाळांमध्ये पाणी, स्वच्छता, आरोग्य हा कार्यक्रम केव्हापासून सुरू करण्यात आला? यालाच वॉश म्हटलेलं आहे. जे वॉश म्हणजे वॉटर सॅनिटेशन अँड हायजीन म्हणून वॉश कार्यक्रम सुरू करण्यात आलेला आहे दोन हजार पंधरा आणि सोळापासून. तर हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे क्वेश्चन, लक्षात ठेवा. राष्ट्रीय आविष्कार अभियान या अभियानाची सुरुवात कोणाद्वारे झाली? तर डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम यांच्याद्वारे याची सुरुवात झालेली आहे. यामध्ये नवी दिल्ली या ठिकाणावरून हा हे कार्यक्रम सुरू झालेला आहे नऊ जुलै दोन हजार पंधरापासून. हे हे लक्षात घ्या, म्हणजे राष्ट्रीय आविष्कार अभियान. प्रकाश जावडेकर यांनी विद्यावीरता अभियान सुरू केलेलं आहे देशसेवेसाठी. म्हणजे विद्यार्थ्यांमध्ये देशप्रेम, देशभक्ती हे रुजण्याकरिता नववी, दहावी, अकरावी, बारावी यांच्या उच्च शिक्षित किंवा नववी, दहावी, अकरावी, बारावीच्या विद्यार्थ्यांकरिता विद्यावीरता अभियान या ठिकाणी सुरू करण्यात आलेलं आहे. एक त्या ठिकाणी त्यांच्यामध्ये देशप्रेम, देशसेवा ही वाढीस लागावी उच्च शिक्षित किंवा उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांमध्ये सुद्धा. अरुण जेटली यांनी प्रधानमंत्री फेलोशिप कार्यक्रम काढलेला आहे. हा सर्वात महत्त्वाचा आहे. तुम्ही पी एच डीसाठी लक्षात घेतला असेल, फेलोशिप दिली जाते प्रतिवर्षी किंवा प्रति महिन्याला.
चाळीस चाळीस सत्तर सत्तर हजार रुपये दिली जातात. पहिल्या वर्षी सत्तर हजार, दुसऱ्या वर्षी सत्तर हजार, तिसऱ्या वर्षी पंच्याहत्तर हजार, चौथ्या वर्षी ऐंशी हजार आणि पाचव्या वर्षीसुद्धा ऐंशी हजार रुपये प्रति महिन्याला बरं का. हे सुद्धा फार महत्त्वाचं आहे. ही प्रति महिना ही फेलोशिप दिली जाते. मग त्यामध्ये पी एच डी धारकांनासुद्धा त्यामध्ये आहे. म्हणजे असे इंडियामधून हजार विद्यार्थ्यांना ही फेलोशिपचा कार्यक्रम म्हणजे फेलोशिपद्वारे शिष्यवृत्ती त्यांना शिक्षणासाठी किंवा गुणव गुणवत्ता अजून वाढीस लागावी याकरिता दिली जाते. ही योजना दोन हजार अठरा एकोणावीसमध्ये अरुण जेटली यांनी त्यांच्या अर्थसंकल्पामध्ये मांडलेली होती. ही तितकीच महत्त्वाची आहे. I I T असेल किंवा मोठ्या मोठ्या उच्चस्तरीय शिक्षण प्रणाली असतील त्यामध्ये ही फेलोशिपची योजना राष्ट्रीय आविष्कार अभियानसोबत राष्ट्र doctor A P J Abdul Kalam, Prakash Javadekar Vidyaveerta Abhiyan, Arun Jaitley प्रधानमंत्री फेलोशिप कार्यक्रम हे सुरू केलेली आहेत. आता जाता जाता प्रश्न तुमच्यासाठी आहे, पढे भारत बडे भारत ही योजना केव्हा सुरू करण्यात आलेली आहे? ऑप्शन्स दिलेले आहेत खाली, त्यापैकी कमेंट्स करा, आन्सर लिहा, मेंबरशिप जॉईन करा ज्यांना सिरियसली स्टडी करायची आहे त्यांनी. आणि कम्युनिटी टॅबमध्ये व्हॉट्सअपची लिंक देण्यात आलेली आहे, त्यांनी मेंबरशिप स्वीकारल्यानंतर त्या ठिकाणी जाऊन व्हॉट्सअप लिंकवरती आपण लिंकद्वारे ग्रुपमध्ये जॉईन व्हायचं आहे. जॉईन झाल्यावर हाय टाकायचं आहे. हाय टाकलं की आपल्याला सर्व चॅनलवरती पेपर सेकंडच्या समूह साधन केंद्र समन्वयकच्या सर्व नोट्स तुम्हाला व्हॉट्सअपमध्ये मिळतील. तसेच तुम्हाला यामध्ये अजूनही व्हिडिओ जे आहेत ते मेंबर्स लोकांनाच आपण काही व्हिडिओ त्या ठिकाणी बघण्यासाठी ठेवलेले आहेत, तर ते सुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी पाहता येतील. म्हणजे P D F plus exam oriented काही महत्त्वाचे व्हिडिओ हे तुम्हाला त्या ठिकाणी पाहता येणार आहेत. त्यामुळं चॅनल अद्यापर्यंत सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि गरजू विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करून मेंबरशिप जॉईन करायला विसरू नका. प्रश्नाचं उत्तर देखील कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करा, व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा सांगा आणि यामध्ये तुमच्याकडून कमेंट्स ज्या येतात त्या आमचं मोटिवेशन वाढवतात. त्यामुळे आपण मागील व्हिडिओला भरपूर भरपूर प्रतिसाद दिला, त्यामुळे आपल्या सर्वांचं मनापासून हार्दिक अभिनंदन. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल देखील आपल्या मनापासून त्या ठिकाणी आभार. तसेच आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत have a nice day, bye bye and thank you.